भरधाव दुचाकी दुभाजकावर आदळून भीषण अपघात झाल्याची घटना यवतमाळच्या आर्णीमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. आर्णीमधील बलवंत मंगल कार्यालयाजवळ हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन युवकाचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. प्रेम संतोष बावणे व रोहित आमटे, राहणार लोहारा अशी मृतकांची नावे आहे. प्रेम आणि रोहित हे दोघेही वाघाडीवरून यवतमाळकडे दुचाकीने जात असताना आर्णीच्या बलवंत मंगल कार्यालयाजवळ दुचाकीचं नियंत्रण सुटलं आणि दुचाकी दुभाजकावर जाऊन आदळली. यामध्ये दोघेही रस्त्यावर फेकल्या गेले. यामुळे ते गंभीर जखमी होऊन त्यांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. चुकीच्या पद्धतीने दुभाजक बसविल्यामुळे हा अपघात झाल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. घटनेचा पुढील तपास हा पोलीस करीत आहे.